नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी शहरातील डॉक्टर जयदीप जनकराव कोपरेकर हे संस्कृत विषयात अध्यापन करत असतात. डॉक्टर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या कॉलेजवर ते संस्कृत शिकवण्याचे अध्ययन करतात. डॉक्टर जयदीप जनकराव कोपरेकर एकोणीसशे शहाण्णवपासून परभणीमध्ये सांस्कृतिक विषयाच्या अध्यापनाचं अहोरात्र कार्य करत आहेत. या कार्याची दखल घेऊन काशी हिंदी विद्यापीठाने संस्कृत आचार्य, संस्कृत लेखक तसेच समाजसेवक मानद डिलीट उपाधी अर्थातच बी एच डी विद्यावाचक पदवी या पदवीने सन्मानित केले आहे. यावेळी कुलाधिपती सुखमंगल सिंह मंगल, कुलपती डॉक्टर संभाजी राजाराम बाविस्कर, कुलसचिव इंद्र इंद्रजीत तिवारी आदी उपस्थित होते.